मेळघाटात संपूर्ण बांबू केंद्राच्या माध्यमातून बनवलेल्या राख्या यावर्षीही देशातील विविध राज्यासह पन्नास देशामध्ये पोहोचल्या आहेत. लवादा येथील संपूर्ण बांबू केंद्रात अनेक वर्षापासून पर्यावरणपूरक वस्तू बनविल्या जातात. आता याच केंद्रातून बांबूपासून सुमारे तीस प्रकारच्या राख्या तयार केल्या जातात. पर्यावरणपूरक राख्यांमध्ये आदिवासी महिला व अपंग युवकांना रोजगार मिळालेला आहे. आदिवासी महिलांनी बनवलेल्या राख्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना दोन वर्षा अगोदर बांधण्यात आल्या होत्या. येथील या राख्यांना आदिवासी महिलांचे नावे देण्यात आली आहेत. संपूर्ण बांबू केंद्रांतर्गत सात गावातील शेकडो महिलांना राख्या बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. यंदाही बांबूच्या राख्या पन्नास देशामध्ये पाठविण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात मेळघाटातून मोठ्या प्रमाणात लोकांचे रोजगारासाठी स्थलांतर होत असते. राखी निर्मितीमुळे पन्नास महिलांच्या हाताला सलग तीन महिने काम मिळाले आहे. संपूर्णतः नैसर्गिक असलेली राखी पर्यावरणप्रेमींच्याही पसंतीस पडत आहे. विशेष म्हणजे यंदा नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, यवतमाळ, नाशिक, पुणे, अमरावतीसह मोठ्या शहरांमध्ये राख्याचे स्टॉल लावण्यात आले आहे. यंदा तब्बल एक लाख बांबू राख्या बनविल्या आहेत. केंद्र सरकारच्या भारतीय संस्कृती संबंध परिषदेच्या मदतीने जगातील पन्नास देशामध्ये ही बांबू राखी पोहोचली आहे. सुमारे एक लाख राख्या आणि पन्नास हजार राख्या बनविण्याच्या किट्स उपलब्ध करून दिल्या आहेत. एक हजार शाळांमध्ये संपूर्ण करून त्यांना या किट्सचे वाटप सुद्धा करण्यात आले आहे. या किट्समध्ये बांबू बियाणेही असल्याने त्याचा वृक्षारोपणासाठी उपयोग होणार आहे. शहरी भागातून बांबू राखीला उत्तम प्रतिसाद मिळाल्यास त्याचा लाभ मेळघाटातील आदिवासींना रोजगार मिळवण्यासाठी होणार आहे, असे संपूर्ण बांबू केंद्राच्या प्रमुख निरुपमा देशपांडे यांनी सांगितले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, CHIKHALDARA.